अंबानीचं घर अँटेलिया जे आहे मुंबई या ठिकाणी बांधलेलं ते घर पंधरा हजार कोटीचं घर आहे असं म्हणजे सांगितलं जातंय. या ठिकाणी दिल्लीमध्ये माजी प्रधानमंत्री असतील किंवा वेगवेगळे राजकीय नेते असतील त्यांच्या समाध्या या करोडो रुपयाच्या शंभर कोटी दोनशे कोटी असं बोललं जातंय. इथं इलेक्शनमध्ये पहिल्या इलेक्शनमध्ये जमिनी विकणारे जे नेते आहेत त्यांच्या समाध्या ह्या दहा दहा वीस वीस एकरवर समाध्या आहेत. परंतु क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण मसलगा म्हणजेच गौर मसलगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामध्ये इथं राहणारे जे नागरिक आहेत ते नागरिक अतिशय त्रस्त आहेत किंवा वर्षानुवर्षे त्यांची एकच समस्या भेड भेडसावत आहे की ते जे ज्या घरावर घरी राहतात किंवा त्या जागेवर राहतात ती जागा त्यांची म्हणजे राहत असताना देखील त्यांच्या नावावर नाही किंवा त्यांच्या नावानं आट नाहीत, अशा पद्धती अशा पद्धतीची परिस्थिती इथं दिसून येत आहे. आणि शासन तर एकीकडे म्हणत आहे की जे लोक ज्या ठिकाणी राहतात किंवा ज्या ज्या ठिकाणी वर्षानुवर्षे राहतात ते अतिक्रमण असेल ते निय नियमकुल करण्यासाठी किंवा त्यांच्या नावावर करण्याची मोहीम या शासनाने मा, मागच्या कालखंडात आखली होती. म्हणजे दादा भुसे असतील किंवा माननीय सीएम एकनाथ शिंदे असतील यांनी दोन हजार तेवीस मध्ये गावठाण क्षेत्रामधील किंवा गायरान क्षेत्रात जे राहते घर आहेत ते हटवता कामा नये अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. परंतु या मसलगा येथील गावातील नागरिकांना म्हणजे इथं फक्त एकच समाजाचे लोक राहत नाही तर अठरा पगड वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक वर्षानुवर्षे जवळपास ते आता सांगत असताना म्हणत होते की एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आम्ही या ठिकाणी वास्तव्य करत आहोत. आमच्या पिढ्या म्हणजे दोन तीन पिढ्या इथं गेल्या, म्हणजे आम्ही इथं लहानाचे मोठे झालो, इथं लग्न झाले, लेकरं झाले, नातू झाले, अशा पद्धतीचे वास्तव्य ठिकाण असताना देखील त्यांना इथं म्हणजे परक्यासारखी वागणूक किंवा म्हणजे कुणी येतंय आणि नोटीस देऊन जातंय किंवा निवडणुकीमध्ये येतंय आणि तुमचं काम करू आम्ही तुम्ही आम्हाला मतदान द्या अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतली जाते. बघा, ज्या देशामध्ये जो देश जागतिक महासत्ता किंवा जगाचा विश्वगुरु बनण्याचं स्वप्न बाळगत आहे किंवा ध्येय बाळगत आहे त्या देशामध्ये अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजेसाठी किती झगडावं लागत आहे आणि संघर्ष करावा लागतोय. हाडा मासाचा देह मासाचा माणूस या घरामध्ये स्वतःचं घर आहे म्हणून राहू शकत नाही, ते हे करू शकत नाही, म्हणजे स्वतःचं घर आहे असं राहू शकत नाही. कुणी येतंय टॉर्चर करते, मतदान आलं की मतदान करा म्हणतोय आणि पुन्हा इकडे येऊन पुन्हा मिस्टर इंडिया होऊन गायब होते. अशाच परिस्थिती म्हणजे मिस्टर इंडिया चित्रपटासारखी जी घडी असते त्या घडीसारख्या इथून गायब होतात आणि पुढच्या पाच वर्षाला इथं येतात. अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये नक्की दिसून येत आहे आणि या ठिकाणी असेच आहे.
अंबानीचं घर अँटेलिया जे आहे मुंबई या ठिकाणी बांधलेलं ते घर पंधरा हजार कोटीचं घर आहे असं म्हणजे सांगितलं जातंय. या ठिकाणी दिल्लीमध्ये माजी प्रधानमंत्री असतील किंवा वेगवेगळे राजकीय नेते असतील त्यांच्या समाध्या या करोडो रुपयाच्या शंभर कोटी दोनशे कोटी असं बोललं जातंय. इथं इलेक्शनमध्ये पहिल्या इलेक्शनमध्ये जमिनी विकणारे जे नेते आहेत त्यांच्या समाध्या ह्या दहा दहा वीस वीस एकरवर समाध्या आहेत. परंतु इथं पिढ्यान पिढ्या राहणारे, पिढ्यान पिढ्या इथं मतदान करणारे इथं इथले नागरिक हे अन्न वस्त्र निवारा या मूलभूत समस्येसाठी झगडत आहेत. आणि इथं रस्ते नाहीत, लाय म्हणजे लाईट दिल्यात म्हणजे कामापुरतं त्यांना लाईट आहेत, लाईट आहे का इथं? म्हणजे फक्त तोंडाला पाणी पुसण्याचंच काम केलेलं आहे. जवळपास इथं साडेतीनशे ते चारशे करेक्ट आहे, हा चारशे घरं आहेत. म्हणजे इथं बघा किती म्हणजे लोकसंख्या राहते किंवा सगळं हे होते, परंतु इथं आरोग्याच्या काही समस्या निर्माण झाल्या किंवा एखाद्या आता निवडणुका जर आल्या आणि त्यांना जर इकडे यायचं म्हणलं तर कदाचित ते स्लिप होऊन पडू शकतील इथले लोकप्रतिनिधी, अशी भीती किंवा चिंता समजा आमचे म्हणजे भावी आमदार असतील किंवा येणार आता विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणजे मतदान मागायला येत असताना ह्या रस्त्यावर जर आले आणि पडले, ते चक्कर येऊन पडले, त्यांच्या डोक्याला इजा झाली नाही काही, त्यांची म्हणजे कुठला जर गंभीर म्हणजे ऍक्सिडेंट झाला तर म्हणजे भयंकर परिस्थिती निर्माण होऊ शकते, अशी भीती इथले नागरिक या ठिकाणी व्यक्त करत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की या देशामध्ये सर्वसामान्य माणसाला जगण्यासाठी कशा पद्धतीने संघर्ष करावा लागतो. तर आजी तुम्ही सांगा की तुम्ही इथं किती दिवसापासून राहतायत आणि म्हणजे ही जी तुमची म्हणजे गायरांची जागा धरलेली आहे ही आजची आहे का, म्हणजे किती दिवसांनी राहता आणि तुम्हाला म्हणजे काय समस्या येते?
दोन तीन डोळ्या झाल्या ही. आता आम्ही आमची डिवी गेली, माझ्या लेकराची डिवी गेली, आता नाताची डिवी आली.
हा हा
अशी अशीच कथा आहे आमची. काय नाही आमची निस्ती बंडाळाच, आम्हाला काहीच नको इथं.
घर नाही, दार नाही,
घर नाही, दार नाही, बांधणं नाही, उघड्या जागात आम्ही राहिलो.
आठ कोणी दिना गेलो,
आठ कोण देना, उगप मतापुरतं तेवढं बोलतात, काहीच नाही पुन्हा आम्हाला गरीबाला.
हा हा अच्छा अच्छा अच्छा. तर यांच्या बघा यांनी सांगितलं की आमच्या अनेक पिढ्या गेल्या किंवा इथं आम्ही गुन्ह्या गोविंदा राहतो आणि विशेष म्हणजे इथं फक्त काय म्हणजे एका समाजाचे किंवा एस सी एस टी ओबीसीच नाही, नाहीतर इथं अठरा पगड जाती धर्माचे लोक इथं गुन्ह्या गोविंदांना वास्तव्य करत असतात. तर या ठिकाणी बोलण्यासाठी या भागामध्ये राहणारे वास्तव्य कर ज्यांचा जन्म इथं झाला, ज्या ज्यांचा म्हणजे लग्न इथं झालं, सगळ्या गोष्टी इथं झाल्या, असे सोनेराव बनसोडे जे की या मसलगा ग्रामपंचायतचे सदस्य पण आहेत आणि म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे म्हणजे या मसलगा गावचे शाखा प्रमुख बी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू की या म्हणजे हा जी ही जी समस्या आहे या समस्याबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे आणि तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहात, ग्रामपंचायतची भूमिका काय आहे?
ग्रामपंचायतची भूमिका काय, वारंवार येत्यात, मतापुरतं बोलत्यात, निवडणूक आली की म्हणतात सगळ्याला घरं देऊ, आठची कबाले देऊ, सगळेजण टायमापुरतं वापर करून घेतात.
हम्म. हम्म. हम्म.
बरं, ह्याला दक्षता कुणीही घेत नाही, कारण ह्याच्या पुढे आमच्या वडिलाचे जन्म गेले, आमचे जन्म एक चालले, आता आमच्या लेकराचे जन्म चालल्यात, तरी पण आम्हाला आठचा म्हणजे उतारा कुणी देना गेले आणि आमच्याकडे दक्षता कुणीच घेना गेले.
हम्म. हम्म.
ही शासनाला आमची म्हणजे हात जोडून विनंती आहे की कुठं बी शासनानं आम्हाला जरा उच आमची गोष्ट उचलावं, आम्हाला बोलावं थोडं, आमचे गोरगरीब जनतेचे काम हो, ही आमची मागणी.
तर बोलत असताना, चर्चा करत असताना सांगितलं इथल्या लोकांनी की काही लोकांना इथं म्हणजे या जागेवर, याच गायरान क्षेत्रामध्ये आटाचे उतारे दिलेले आहेत काही लोकांना आणि काही लोकांना दिलेले नाहीत किंवा म्हणजे काही लोकांना म्हणजे मानसिक त्रास दिला जातो.
काही लोकांना दिलेली आहेत.
नेमकं काय कारण आहे?
काय नेमकं म्हणजे काय आता उगा पहिले जी काही दिलेली आहेत ही ह्याला कालावधी कमीत कमी एक पंधरा वीस वर्ष झालं दिलेली आहेत.
हम्म.
ती पहिलेचे दोन चार जी आट इथं दिलेली आहेत त्यांचं पण बाकीचं बी आमचं जी प्रस्ताव बसलेला इथं कमीत कमी आम्हाला इथं चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालं.
हा. हम्म. हम्म.
तर ह्याची दक्षता आम्ही वारंवार सगळीकडे चालला, चौकशी करायला, म्हणजे सगळ्याला प्रस्ताव देऊ लागला, निवेदन देऊ लागला, बरं आमची दक्षता कुणीच घेणार गेले. ही सर्व शासकीय जी काही पुढारी असतील, ते पदाधिकारी असतील, त्यांनी आमची दक्षता घ्यावं. एवढ्या अठरा पगड जनतेचा हा माझा एकट्याचा विषय नाही, अठरा पगड जनतेचा विषय आहे. ही सर्वांना जरा आमच्या गोरगरीब जनतेचा जरा विकासाचा जरा आमचा आठचं कबाले भेटायसाठी एवढं कार्य करावं, आमची एवढी ही समस्त गावठाणा गावाच्या मतीने ही मांडणं आहे आमचं. ही रणं प्रशासनाच्या पुढे ही की आमचे बी जन्म चालल्यात, सगळ्याचे जन्म चालल्यात, बरं आमचं कोणीच दक्षता घेणार गेले आणि आमचं आठची उतारे देतो घेतो, निवडणूक आली की हर एक पक्षाचे लोक येतात, बोलतात, ही करूता ती करूता, कामापुरतं वापर आमचा करू लागल्यात, बरं आमच्या कुणीच गोष्टीचं दक्षता घेणार गेले. ही म्हणून ही कळकळीने तुम्हाला मीडियाला बी आमचं सांगणं की आमची बातमी कुठे तर तुम्ही मंत्री म्हणा, आमदार खासदार म्हणा, जी बी काही शासकीय पुढारी आहेत ही त्यांच्या कानावर तुम्ही गोष्ट घालावी म्हणून आम्हाला एवढं सांगणं.
तर या ठिकाणी नळाचे कनेक्शन आहेत, नंतर तुम्ही सांगत असताना लाईट आहे आणि घरकुलचे सुद्धा बांधकाम इथं झालेले आहेत. मग ग्रामपंचायतला हे सर्व माहिती असताना किंवा इथं वास्तव्य करत असताना नोटीस का दिल्या जातात किंवा तुम्हाला इथं म्हणजे आटाचे उतारे का दिले जात नाहीत?
झालेले आहेत झालेले आहेत.
मग
मग तेच माझं म्हणणं मी तीच आहे. हो काही नोटीस दिलेली आहे आणि त्याच्या अगोदर आम्हाला नळाचे पावती आहेत, मीटर इथं आहेत आमचे, म्हणजे सगळी सोय होलेल्या, बरं आम्हाला कबाले भेटणार गेल्यात.
हा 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 हा
आमचं झटणं म्हणजे सगळ्या लोकांचं बोलणं ही कबाल्यासाठी आठच्या उतार्यासाठी, कारण शासकीय लाभ जेव्हा भेटतोय आठचा उतारा भेटल्यावर शासकीय लाभ पुढला आम्हाला सुरू होतोय. आम्हाला म्हणा आमच्या लेकरा बाळा म्हणा अठरा पगड समाजाला, ही माझं वैयक्तिक मत नाही हो, ही अठरा पगड जनतेचं मत आहे.
तेवढं उद्या बांधता म्हणतात घर.
तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की म्हणजे आम्हाला फक्त कबाले पाहिजेत. विरोधाभास बघा कसा आहे, काही लोकांना म्हणजे आटाचे उतार आहेत, काही लोकांना घरकुल बांधू दिलेत किंवा पक्के घरं बांधलेले आहेत. तुम्ही बघू शकता इथं पक्के घराचे बांधकाम झालेले आहेत, विटाच्या बांधकाम आहेत किंवा गिलावा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मग एवढं सगळं असताना म्हणजे शासनाचं देखील म्हणणं आहे किंवा शासनाने म्हणजे शासनाने देखील हे करणं गरजेचं आहे की घरासाठी जर वापर होत असेल तर ते नियम नियमित करणं किंवा सुप्रीम कोर्टाचा असेल किंवा न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून हे घर नियमानुकूल करण्याचा निर्णय शासनानं पाठीमागे घेतला होता आणि लोकांची सुद्धा हीच मागणी आहे. मग एवढं सगळं असताना शासन एवढं उदासीन का करतंय किंवा अधिकारी कर्मचारी इथल्या लोकांना मानसिक त्रास का देतात, हा सुद्धा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या गावचे प्रतिनिधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
हरिदास साळुंके
हरिदा हरिदास साळुंके सर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी बोलताना सांगितलं की या लोकांची ही जेन्युइन समस्या आहे, खरी समस्या आहे किंवा ही परके नाहीत किंवा कुठले लांबलचे नाहीत किंवा ह्यांचं वास्तव्य आजचं नाही किंवा ह्यांचं म्हणजे मागणी जी आहे ही बेगडी नाही किंवा राजकारणापुरती मर्यादित नाही किंवा कुणाला तर ब्लेम देण्यासारखी नाही. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की या समस्येबद्दल आपलं मत काय आहे आणि आपण केलेले जे प्रयत्न आहेत त्या प्रयत्नाला कशा पद्धतीने म्हणजे यश यायला किंवा म्हणजे प्रयत्न कशा पद्धतीने चालू आहेत.
सगळे प्रश्न म्हणजे व्यवस्थित चालू आहेत. बरं, सध्या आता चाळीस वर्ष झाला आम्ही या गावामध्ये राहतोय.
हा हा हा
मी सुद्धा मी चाळीस वर्ष झालं इकडे वर येतो. आमचे मित्र आहेत सोनरावजी, त्यांच्या घराकडे येतो.
हा हा
इथं पाणी लेट ही सगळं आता एक एक वर्षामध्ये झालेलं आहे.
हा हा
त्याच्या आधी तर इथं काहीच नव्हतं. सगळं म्हणजे झाडं झुडं, इकडे माणूसच येत नव्हतं इकडे कोणी.
भीव वाटत होते इथं.
हा हम्म.
इकडे भिऊ वाटायचं होतं सगळं, मोठे मोठे झाडं, मग इकडं आणून माणसं जाळायचं. ही स्मशानभूमीच होती म्हणा एक थोडक्यात
हा हा
हा, थोडक्यात स्मशानभूमीच होती इथं,
थोडक्यात इकडे स्मशानभूमीच होती ही.
हा हा
इकडे कोणीच येत नव्हतं, इकडे बघायला येत नव्हतं कोणी.
हा हा
आज कंप्लीट चाळीस वर्ष झाले इथं लोक सगळे राहत होते.
हा
आणि आजूबी आता माझं वय चाळीसच आहे, तेव्हापासून लोक सगळे इथं राहत होते.
हा हा
आजूबी ह्यांना कुणाला घर घर नाही, कुणाला घरकुल नाही, रमाईचं घरकुल नाही, कोणचंच ह्यांना सोय नाही शासनाची, पण लाभ म्हणजे नाहीच ह्यांना.
कसलाच लाभ नाही शासनाचा.
हम्म.
आज कंप्लीट सगळेजण इथं आजारी पडतायत. इथं म्हणजे कोणी बघायला तयार नाही. आता आज रोजी इथं तुम्ही बघितलं तर बी सगळीकडे गावात झाडी सगळं तुम्हाला दिसलं सगळं इथं.
बरोबर बरोबर. हो हो हो.
ते झाडे हे उतरवून घ्या की सगळी दिसते.
मग ह्या लो हां ह्या लोकांचं सगळंच सगळ्या मागण्या आहेत पूर्ण. आम्ही ती प्रयत्न आमचे चालू आहेत.
इचकाट्याचं हे कसे राहत्यात.
आम्ही तीन चार वेळेस इथं जाऊन तहसीलदारला नोटीस बी दिल्या त्यांना, इथं असं झालं तसं झालं म्हणून सगळं सगळं सांगितलं त्यांना.
डेप्युटी कलेक्टरला बी नोटीस दिली.
हां, त्यांना बी नोटीस दिलं तिकडे जाऊन. तिथं जाऊन आम्ही उपोषण करायला बसलो. एक दिवस आपूट बसलो. एका दिवशी जाऊन कमीत कमी तीन चार तास झालं आम्ही साहेबाला थांबलो. साहेब नसल्यामुळे आम्ही तिथं कमीत कमी ते पाच चार पाच तास थांबलो आम्ही. पण साहेब आले, आमची नोटीस घेतली, तुमच्या मागण्या काय आहेत ते आम्ही पूर्ण करू म्हटले साहेबांना. आणि ह्याच्यावर गपची बसलो आम्ही.
त्याच्यात
तर अं, इथं राजकारण होताना दिसत आहे किंवा वारंवार राजकारणी इथं म्हणजे इथं लोकांची मतदार यादीत नाव आहेत का?
शंभर टक्के.
आहेत ना, शंभर टक्के शंभर
पत्ता इथलाच आहे ना?
हो, शंभर टक्के.
टक्के
बरोबर आहे का?
हो
हे मतदान करतेत.
शंभर टक्के बेशक
हो, शंभर टक्के.
मग आता हे आता ह्यांनी बोलताना सांगितले की आम्हाला लाज वाटायली, आता त्यांना
ठोकून.
हां, हो हो
लाज वाट नाही म्हणले आता मतदान मागायला. आता ते बोलताना महिलांनी आणि तसं चर्चा करताना
बरं, आम्हाला लाज वाटली. हा,
पूर्ण मतदान घेतात, मतदानाला येतात.
सांगितलं की आम्हाला ला आता आम्हाला लाज वाटायली आहे की कुणाला मतदान करायचं, कारण आमची
हो.
कुणाला मतदान करा,
तेवढंच
समस्याच निर्माण होते. तर
बरोबर.
पाया पडत येतात.
त्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हा,
त्याविषयी अं, काही असं नाही आता व्यक्ती, पण सगळ्यांना आता म्हणलं ह्या वेळेस शंभर टक्के होईल.
हा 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 हा
ह्या वेळेस आम्ही अजून एकदा सगळेजण अं, निलंग्याला जाणार आहेत, उपोषण करणार आहेत.
हम्म, हम्म. हा
अजून आमच्या मागण्या काय आहेत ती मागणार आहेत त्यांना.
हम्म, हम्म.
आमच्या मागण्या नाही मान्य केले तर आम्ही त्यांना मतदान नाही करणार.
हा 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 हा
हां, आम्ही आमच्या घरी बसू.
आम्ही आधी ज्यानं देईल त्यालाच
अच्छा. हा हा हा
हां हां, बस.
करणार आहोत मतदान ह्या बारला. ज्यानं आम्हाला आधी करून देईल त्यालाच
हा तर काय म्हण-
जो बी जो बी कुण्याही पक्षाचा व्यक्ती असेल,
मतदान आहे आज.
हम्म.
आमदार व्हायचा असेल ज्यांना, त्यांनी फक्त ह्या मसलगा नगरीचे जी बी काही लोक आहेत, अठरा पगड समाज बसलेला इथं, त्यांची एक दक्षता ना म्हणजे अं, त्यांचं जे बी काही म्हणणं आहे, मतदान करा तेवढं म- त्यांनी बोलत्यात, ह्याच्यावर मतदान करा त्याच्यावर मत न्याय भेटाय नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मी बी असंच मरून जाणार आहो, माझं लेकरू बी असंच मरून जाणार आहे.
हम्म.
हे शासन कवा जागृत होणार आहे आणि कवा आम्हाला गोरगरिबाला न्याय देणार आहे? ही अं, मांडणं, तुमच्यासोबत बोलणं, चर्चा करणं,
ज्यांना आमचं काम करेल त्यालाच आम्ही मतदान देऊ.
त्याला हा
ते कोणी का राहणार ते आमच्याकडे.
येळभर रानात काम केलं तर संध्याकाळी
ती कुणी का राहणार,
अच्छा अच्छा अच्छा.
पुढीतच नाही बी का त्याला सोडायला?
जेणे आमचे प्रश्न सोडल
हां, त्याच्या मागे
हा हा.
त्याच त्यालाच मतदान करू आम्ही.
आम्ही शंभर टक्के जाणार आहोत.
का चिमणी
हां
बरं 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 बरं.
येळभर हिंडून त्या त्याला करा काय तर राहते का आसरा?
तर या ठिकाणी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे आणि बघा कशा पद्धतीने समस्या आहे. ग्रामपंचायतला मा- आता ग्रामपंचायतला तर शंभर टक्के माहित आहे इथं वस्ती बसलेली आहे, इथं म्हणजे
हां,
हो, शंभर टक्के.
अं, त्यांचा म्हणजे म- हा.
स्वत स्वतः मी पंचायत समितीचा म्हणजे पण सदस्य आहे.
सदस्य.
हम्म.
त्या टायमाला स्वतः येऊन तलाठी मॅडमनं ग्रामसेवकनं
हा.
बोला तर जाऊन का बोलायचं.
आम्हाला तीस बाय चाळीसचे फलाट वाटप करून दिलेली आहेत.
हा. हा हा.
बरं, त्याची फक्त उगा नावापुरते उभारून वाटप करून दिले.
हा.
बरं, त्याच्या पुढे काही पाऊल वाट नाही.
हा हा.
ती तेव्हापासून तसंच रगुड आले, येत्यात जात्यात बोलत्यात, हे करू ती करू म्हणत्यात.
हा हा.
बरं, कुणीच करणार गेले आणि कुणीच दक्षता घेणार गेले.
तर या ठिकाणी निश्चितच अ, या मसलगा गावातील अ, जी अ, गायरानावर भरे बसलेले घरं आहेत, जवळपास साडेतीनशे चारशे घरं आणि मोठ्या प्र- प्र- प्रमाणात म- मतदार लोकसंख्या असलेलं हे क्षेत्र आहे. परंतु फक्त राजकारणी लोकांची इथल्या सर्वसामान्य लोकांकडे बघण्याची जी अ, मानसिकता आहे ती मानसिकता निश्चितच काय आहे, अ, चुकीच्या पद्धतीची आहे असंच या ठिकाणी दिसून येत आहे. अ, इथं जर अचानकपणे जर कुणाला जर काही म्हणजे अ, झालं तर ह्या झाडीमध्ये जंगलामध्ये आणि आज राहत नाहीत, जवळपास चाळीस म्हणजे ऐंशी पंच्याऐंशी वर्ष एकोणीशे ऐंशी पंच्याऐंशी पासून हे राहतात. शासनाने वेळोवेळी जी आर काढलेले आहेत, वेळोवेळी म्हणजे म्हणजे मार्गदर्शन केलेलं आहे की अ, आता मागचा जी आर आहे की म्हणजे दोन हजार अकरा पर्यंतचे जे घरं आहेत ते नियामक नियामकूल करण्यात यावेत किंवा त्यांना म्हणजे कबाले देण्यात यावेत किंवा त्यांना म्हणजे अ, घराची आट देण्यात यावेत, अशा पद्धतीने शासनाने काय म- म- पाठीमागे निर्णय घेतला होता. पुन्हा विषय असा आहे की ग्रामपंचायतला हे सर्व माहीत आहे, अ, त- तलाट्याला माहीत आहे, त्यांनी स्वतः येऊन हे ग- म्हणजे अ, इथं आखणी करून नोंदणी करून अ, म्हणजे अ, तीस बाय चाळीसचे प्लॉट जसं काही म्हणजे त्यांना म्हणजे अधिकार आहेत अशा पद्धतीने दिलेत. म्हणजे कसे दिले असतील, का दिले असतील, याच्या मागे राजकारण काय आहे, म्हणजे हा भ्रष्टाचार आहे का, ह्या लोकांना म्हणजे भूलतापा देऊन फक्त म्हणजे युजच करायचा हाच या ठिकाणी म्हणजे प्र- प्रसंग या ठिकाणी दिसून येत आहे. आणि मान्य अ, राज्य शासन असेल, अ, महाराष्ट्राचं केंद्र सरकार असेल, अ, घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री योजना असेल, रमाई आवास योजना असेल किंवा या माध्यमातून तुटपुंजा निधी देऊन इथल्या लोकांचे प- तोंडाला पाणी म्हणजे म, लोकांच्या म्हणजे समाधान करण्याचा प्रयत्न केला जातोय. परंतु इथं अ, या मसलगा गावामध्ये असं दिसून येत आहे की इथं निश्चितच या लोकांची समस्या आहे की फक्त अ, पिढ्या जन्माला घालायच्या, संघर्ष करायसाठी अ, प- ठेवायच्या आणि इथं आलेल्या लोकप्रतिनिधीला मतदान द्यायचं, अशीच परिस्थिती या ठिकाणी निश्चितच दिसून येत आहे. आणि कलेक्टर, जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार असेल, या सर्वांकडे या समस्या मांडलेल्या आहेत. परंतु ही समस्या खरोखरच अ, ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत जर ही म्हणजे अ, शासन प्रशासन पोहोचत नसेल आणि भारतीय संविधान जर सांगते की इथल्या अ, लोकांची मूलभूत गरजा आहेत किंवा या इथल्या लोकांच्या ज्या अन्न वस्त्र निवारा या गरजा आहेत किंवा प्रत्येक नागरिकाची जबाबदारी ही संविधानिक आहे, संविधानाच्या मार्फत ही
शासनाची असते.